कोकण ही फक्त निसर्गरम्य भूमी नाही, तर परंपरा, संस्कृती आणि कुटुंब पद्धती जपणारी भूमी आहे. कोकणात गणपती बाप्पाचं आगमन झालं की इथं प्रत्येक घर आनंदानं उजळून निघतं. आणि याच परंपरेचं आणि एकत्र कुटुंब पद्धतीचं सुंदर उदाहरण म्हणजे हे 16 बिराडाचं घर. या कुटुंबात प्रत्येक सण एकत्रित साजरा होतो. गणपती बाप्पा आल्यानंतर 11 दिवस बाप्पाची पूजा, आरत्या आणि घरातील सर्व मंडळींनी मनापासून केलेले कार्यक्रम घराला भक्तिभावानं भरून टाकतात. अगदी थोरांपासून छोट्यांपर्यंत सगळे एकत्र येऊन भजनं, फुगड्या आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करतात. आणि यंदा तर खास संस्कृती जपण्याचा प्रयत्न करून सजावटही पारंपरिक पद्धतीने करण्यात आली होती. या घराण्याचा इतिहास असा की घराण्याचे मूळ पुरुष साबाजी सावंत यांना 4 मुलगे आणि त्या चौघांना प्रत्येकी 4 मुलगे असे मिळून एकूण 16 सख्खे चुलत भाऊ आणि अशीच एकूण 16 बिराडे. हा कालखंड 1860 सालचा, म्हणजे आत्ता साधारण 165 वर्ष पूर्ण झालीत. ह्या 16 भावंडांची एकत्रितपणाची भावना त्या काळी विशेष आदर्शवत व उदाहरण घेण्यासारखी असल्याने ह्या घराण्याला 16 बिराडांचे घर किंवा 16 बिराडांचा गणपती असे नाव प्रख्यात झाले आणि आजही याच नावाने हे घराणे ओळखले जाते. 150 वर्षांहूनही अधिक वारसा लाभलेल्या या घराण्याची आता बरीच बिराडे झाली असली तरी या ठिकाणच्या मूळ वास्तूची रचना व तिचे बांधकाम आजही त्या कालावधीची साक्ष देते.